दलित असल्यानं सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, सूर्यवंशींच्या हत्येला मुख्यमंत्री ही जबाबदार. सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीनंतर राहुल गांधींचे गंभीर आरोप. जातीय द्वेष पसरवणं हेच राहुल गांधींचं उद्दिष्ट, राहुल गांधी यांच्या आरोपांना मुख्यमंत्री फडणवीसांचं थेट उत्तर. पोलिसांच्या मारहाणीत सूर्यवंशींचा मृत्यू, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचा पोलिसांवर आरोप. राहुल गांधींनी दलितांचा अपमान केलाय अशी वक्तव्य राहुल गांधींना शोभत नाहीत, शिवसेना प्रवक्ता अरुण सावंतांची राहुल गांधींवर टीका. शिवेंद्र राजेंना साताऱ्याचं पालकमंत्री करावे, खासदार उदयनराजे भोसले यांची मागणी. शिवेंद्रराजे भोसलेंनी घेतली उदयनराजे भोसले यांची भेट. बाळू डोंगरे हत्याकांड प्रकरणातला आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे अखेर पोलिसांच्या ताब्यात. उत्तराखंडच्या हरिद्वार येथील आश्रमातून घेतलं ताब्यात. 8 ते 10 दिवसात तोडगा काढण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. फडणवीसांच्या भेटीनंतर भुजबळांचं वक्तव्य. ओबीसींचा यशामध्ये मोठा वाटा असल्याचा भुजबळांचा पुनरुच्चार. उच्च न्यायालयानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. न्यायालयाच्या निकालानं पूजा खेडकरच्या अडचणी वाढल्या. विनोद कांबळी उपचारासाठी आकृती हॉस्पिटलमध्ये तब्येत बिघडल्याने औषधोपचारासाठी रुग्णालयात केलं दाखल. भिवंडी तालुक्यातल्या कोपर येथील आकृती हॉस्पिटल. प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचं निधन. श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजाराने निधन. वयाच्या 90व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.